हा, आता 90 पेक्षा लहान गेला, हा कोणता होणार? लघुकोन. आणि हा 90 पेक्षा मोठा हा विशाल कोन. काय आपण घड्याळ सहाय्याने शिकूया. नंतर तुम्हाला मी आता मी साहित्य देतो. हे साहित्य वापरून आपण लघुकोन काटकोन देतो. असे जोडायचं आहे, म्हणजे ते बरोबर बसतंय. इथून बघायचं, आता 90 अंशाचा झाला तर त्याला काटकोन नाही, त्यापेक्षा लहान झाला तर लघुकोन, मोठा झाला विशाल कोन. तर मी तुम्हाला साहित्य देणार आहे, तुम्ही काटकोन, लघुकोन, विशाल कोन तयार करून दाखवायचे. कोणता कोन झाला? हां, तुझा दाखव ग. हां, काटकोन दाखव मला. काटकोन. हां, विशाल कोन? विशाल कोन. तू दाखव, त्याचाच मला लघुकोन करून दाखव. लघुकोन. हां, काटकोन, विशाल कोन. हां, शाबास. म्हणजे तुम्हाला आपण आता काटकोन, लघुकोन आणि विशालकोन हे शिकलो, तर आपण आता प्रत्यक्षात खेळामार्फत घेणार आहोत. आलं लक्षात? चला, आता मला सांगा, 90 अंशाच्या कोनाला काय म्हणतात रे? आणि 90पेक्षा लहान अंशाच्या कोनाला? आणि 90 अंशापेक्षा मोठ्या कोनाला? बरं, तर आता आपण खेळामधून लघुकोन, काटकोन आणि विशालकोन घेणार आहोत. हं? आता तुम्ही कसे उभे आहेत? काटकोनामध्ये उभे आहेत ना? हां, बरं, आता मला लघुकोन करून दाखवा. लघुकोन म्हणजे हा 90 अंशापेक्षा लहान कोन आहे, म्हणजे हा काय झाला? लघुकोन. चला, परत काटकोन करा. बघा, हे हा झाला तुमचा काटकोन. विशाल कोन करून दाखवा. हा, म्हणजे हा 90 अंशापेक्षा मोठा कोन झाला, त्याला काय म्हणतात? विशाल कोन. हा, काटकोन, लघुकोन. शाबास. अशा प्रकारे आपण लघुकोन, काटकोन आणि विशाल कोन खेळाच्या माध्यमातून घेतलेले आहेत.
आमचा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.